नमस्कार मित्रांनो, इयत्ता अकरावी प्रकरण एक सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय ह्या प्रकरणामधील आज आपण प्रश्न सहावा खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा ह्या प्रश्नाची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण इतर प्रश्नांच्या संदर्भात देखील व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण जर प्रथम हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्याला विनंती आहे की इतर प्रश्नांचे देखील व्हिडिओ या ठिकाणी आपण अभ्यासू शकता. हे व्हिडिओ पाहण्यासाठी ह्या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक दिलेली असेल किंवा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राचा परिचय अशी प्लेलिस्ट शोधा, त्यामध्ये आपल्याला हे सर्व प्रश्न अभ्यासाला मिळतील. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचा सेपरेट आणि वेगळा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा आपला हेतू आहे की प्रत्येक प्रश्न आपल्याला व्यवस्थित समजून घेता यावा आणि ज्या प्रश्नासंदर्भात आपल्याला अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, तो व्हिडिओ आपल्याला पटकन शोधून त्यामधील घटक विचारात घेता यावा. ज्या घटकाची आपल्याला गरज नाही तो देखील घटक एकाच व्हिडिओमध्ये असेल तर आपल्याला पाहत बसावा लागतो, शोधण्यात वेळ जातो. यासाठी आपण सेपरेट प्रत्येक घटकाचा एक एक व्हिडिओ बनवलेला आहे. प्रश्न सहाव्यामध्ये या प्रकरणात एकच प्रश्न आपल्याला दिलेला आहे. तो प्रश्न स्थूल अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना स्पष्ट करा अशा पद्धतीचा प्रश्न आहे. प्रश्न सहावा आहे, सविस्तर उत्तरे द्यायचा प्रश्न आहे. सविस्तर उत्तराचा प्रश्न आठ मार्कासाठी असतो. या प्रश्नाला आठ गुण जर असतील तर प्रश्न नेमका विचारलेला काय आहे, त्यामध्ये किती मुद्दे आहेत यानुसार त्याचं मार्क विभागलेले जातात. गणितामध्ये जसे स्टेपला मार्क असतात तसे अर्थशास्त्रातील मुद्द्यांना मार्क असतात. जेवढे मुद्दे आपण व्यवस्थित आणि मुद्देसूद लिहू तेवढे मार्क आपल्याला जास्त मिळतात. या प्रश्नामध्ये सुरुवात आठ मार्काच्या प्रश्नाचे असल्याने सुरुवात करतानाच स्थूल अर्थशास्त्राविषयीची माहिती प्रथम लिहायची असते. मग इथं व्याख्या लिहूयात आपण सुरुवातीला स्थूल अर्थशास्त्राची. स्थूल अर्थशास्त्राचा संबंध वैयक्तिक परिमाणांशी नसून एकूण परिमाणांशी येतो, वैयक्तिक उत्पन्नाशी नसून राष्ट्रीय उत्पन्नाशी येतो, वैयक्तिक किमतीशी नसून सर्वसाधारण किंमत पातळीशी येतो, तर वैयक्तिक उत्पादनाशी नसून राष्ट्रीय उत्पादनाशी येतो. मूलभूत संकल्पना विचारलेल्या आहेत, मग मूलभूत संकल्पनांना सुरुवात करा. काही वेळेस दोन मार्क हे स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना तुम्ही स्पष्ट केलेली आहे की नाही त्यासाठीच असतात. म्हणून मोठ्या प्रश्नांमध्ये नेहमी ज्या घटकाची माहिती विचारली त्याची व्याख्या कमीत कमी लिहून प्रश्नाला सुरुवात करायची. मूलभूत संकल्पना विचारलेल्या आहेत. या शास्त्रातील मूलभूत संकल्पना, पहिली संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न हे स्थूल अर्थशास्त्रातील एक महत्त्वाची संकल्पना मानली जाते. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एका आर्थिक वर्षात अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादित झालेल्या अंतिम वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार केलेले गणना म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न होय.
दुसरी संकल्पना आहे बचत. स्थूल अर्थशास्त्रातील दुसरी महत्त्वाची संकल्पना म्हणजे बचत. उत्पन्नाचा असा भाग भविष्यातल्या गरजा पूर्ण करण्यासाठी सध्याच्या उपभोगाचा त्याग करून शिल्लक राहतो त्याला बचत असं म्हटलं जातं. हा उत्पन्नाचा असा भाग असतो की जो चालू उपभोगावरती खर्च केला जात नाही. यानंतर तिसरी संकल्पना गुंतवणूक. बचतीतून भांडवलाची निर्मिती होते आणि भांडवलाचा वापर उत्पादन प्रक्रियेसाठी करणे म्हणजेच गुंतवणूक होय. चौथी संकल्पना आहे व्यापार चक्र. अर्थव्यवस्थेत घडून येणाऱ्या आर्थिक चढ उतारांचे मूल्यमापन. व्यापारात बदल घडून येतात त्यांना व्यापार चक्र असे म्हणतात. ते प्रामुख्याने आर्थिक क्रियांमधील चढ उतारामुळे निर्माण होत असतात. त्यास तेजीमंदी असं देखील म्हटलं जातं. ही आर्थिक व्यापार चक्र आहे. यानंतर पाचवी संकल्पना आहे आर्थिक वृद्धी. या संकल्पनेत संख्यात्मक दृष्टिकोन विचारात घेतले जातात. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर आर्थिक वृद्धी म्हणजे दीर्घकाळात शासनाच्या वस्तू उत्पादनात झालेली संख्यात्मक वाढ होय. आणि सहावी संकल्पना आहे आर्थिक विकास. आर्थिक विकास ही व्यापक संकल्पना असून यात एकूण गुणात्मक दृष्टिकोन विचारात घेतले जातात. आर्थिक विकास म्हणजे आर्थिक वृद्धीसोबत मानवाच्या कल्याणासाठी आवश्यक असणाऱ्या घटकांमध्ये गुणात्मक बदल घडवून आणणे याविषयीचा भाग विचारात घेतला जातो, त्याला आर्थिक विकास म्हटलं जातं. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण सहा संकल्पना आहेत या स्थूल अर्थशास्त्रातल्या. मग सहा मार्क ह्या सहा संकल्पनांना एक एक मार्क असा जर गृहीत धरला तर सहा मार्क तुमचे ह्या ठिकाणी होतील. अजून दोन मार्क तुम्हाला कुठे मिळणार तर मी आधीच उल्लेख केला होता. अशा वेळेस स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना स्पष्ट करून मूलभूत संकल्पना सांगा अशा पद्धतीची माहिती त्या ठिकाणी दिली जाते. मग तुम्हाला स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या आणि त्याच्याविषयीचा आणखी एक थोडासा मुद्दा एक्स्ट्रा स्पष्ट करायला पाहिजे नव्हता. जसं यामध्ये अर्थव्यवस्थेतील मोठ्या घटकांच्या संदर्भातील आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो, उदाहरण तुम्ही देऊ शकला असतात, अशी माहिती त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं व्याख्याबरोबर, म्हणजे दोन मार्क त्याला मिळाले असते आणि हे सहा मार्क ह्या सहा मुद्द्यांसाठी. अशा पद्धतीने या प्रश्नामध्ये किती मुद्दे आहेत, किती घटक आहेत त्यानुसार मार्कांचं डिस्ट्रीब्युशन होतं आणि मग आपल्याला मार्क मिळतात. म्हणून हे आधी समजून घ्या आणि मग तशा पद्धतीने प्रश्न लिहायला शिका.
हा फायदा, या पद्धतीचे उत्तर लिहिण्याची मेथड आपल्याला बोर्डाच्या परीक्षेत उत्तर लिहिताना होत असते. आता जर सवय लावली अकरावीला आल्यानंतर तर बारावीला तुम्ही बोर्डाच्या परीक्षेत अशी उत्तरं लिहू शकाल आणि जास्त गुण मिळवू शकाल. ठीक आहे मित्रांनो, हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल असं गृहीत धरतो आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने अर्थशास्त्रातील विविध प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.